नमस्कार मंडळी, समर्थ किचनमध्ये मी अनुष्का तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अम्रीतसरी दम आलू कसं करायचं ते पाहणार आहोत. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे आणि घरातल्याच साहित्यात होणारी आहे. चला तर मग पाहूया, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. इथे मी हे छोटे बटाटे घेतलेले आहेत, तर स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्याची सालं काढलेली आहेत. सालं नाही काढली तरी देखील चालेल. आता काय करायचं, काटे चमच्याने असं छान होल करून घ्यायचं. यामुळे काय होतं, आपण जेव्हा बटाटा हा फ्राय करून घेणार आहे त्यावेळेला आणि जेव्हा आपण ह्याची भाजी तयार करणार आहोत तर मसाले आतपर्यंत व्यवस्थित असे शिरतात आणि छान अशी भाजी तयार होते. तर म्हणून हे असं करायचं. तर इथे मी ह्या सगळ्या बटाट्यांना असं छान होल करून घेणार आहे काटे चमच्याने. तोपर्यंत मी गॅसवरती तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता ते देखील गरम झालेलं आहे. तर आता बघा, हळूहळू व्यवस्थित असे बटाटे सोडायचे आहेत आणि फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बटाटे पूर्ण फ्राय करायचे नाही आहेत, एक 60 ते 70% बटाटे जे आहेत ते फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बघा मस्त असे फ्राय होतात, अगदी काही मिनटातच मस्त असे बटाटे फ्राय होऊन येतात आणि ही भाजी खूप म्हणजे खूपच चांगली लागते चवीला. तुमच्या घरचे एक चपाती खात असतील तर 2 चपाती हमखास खातील, इतकी सुंदर अशी ही भाजी लागते. तर इथे बघा मी फ्राय करून घेतले. तर इथे मी 2 बॅचमध्ये फ्राय करून घेतले. तर इथे बघा दुसरी बॅच देखील छान व्यवस्थित मी आता फ्राय करून घेतलेली आहे. बघा संपूर्ण बटाटे जे आहेत ते छान असे फ्राय करून घेतलेले आहेत. बघा मस्त कलर आलेला आहे, छान असे 60 ते 70% शिजलेले आहेत. आता याचबरोबर इथे मी 2 टोमॅटोची प्युरी घेतलेली आहे. आता याचबरोबर दही घ्यायचं, अर्धी वाटी दही घेतलं आहे मी. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर गरम मसाला, त्यानंतर हळद, यानंतर लाल तिखट घालायचं आणि कसुरी मेथी घालायची. तर हे दह्यामध्ये का घालायचं, कारण जेव्हा आपण फोडणी देणार त्यावेळेला दह्याच्या गुठळ्या होतात. असं मिक्सरला फिरवून घेतलं की गुठळ्या होत नाहीत. आता आपण फोडणी देऊया. आता कुकरला दम आलू आपण तयार करतोय, तर त्याच्यामुळे कुकरमध्ये थोडंसं तेल घालायचं आणि थोडंसं बटर घालायचं. आता अम्रीतसरी आहे त्यामुळे बटर लागणारच, तर थोडं बटर घालायचं, त्यामुळे चव खूप छान लागते. आता बटर आणि तेल छान व्यवस्थित असं मेल्ट झालं, गरम झालं की आता यामध्ये फोडणी घालूयात. तर इथे खडे मसाले घालायचे आहेत आपल्याला. तर सगळ्यात आधी तमालपत्र घालायचं आहे, यानंतर दालचिनीचा तुकडा घालायचा आहे आणि एक वेलची घालायची आहे, हिरवी वेलची. त्याचबरोबर मोहरी घालायची आणि कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला. तर इथे मी 2 मोठे कांदे घेतले होते बारीक चिरून आणि छान असं परतून घ्यायचं आहे. तर कांदा जो आहे तो छान असा शिजला गेला पाहिजे, तरच दम आलूला खूप छान अशी चव येते.
तर 2 ते 3 मिनटं असं चांगलं परतून घेतलं की यामध्ये घालायची आलं लसूणची पेस्ट आणि परत एकदा चांगलं परतून घ्यायचं. तर थोड्या थोड्या वेळाने असं सारखं परतत राहायचं, म्हणजे खाली लागणार नाही आणि भाजी जी आहे ती खूप छान होते. तर इथे बघा छान परतून घेतलं आहे. आता यामध्ये टोमॅटोची प्युरी घालायची आहे, जी 2 टोमॅटोची मी प्युरी करून घेतली होती मिक्सरला, तर ती घालायची आणि परत चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर आता ह्या स्टेजला टोमॅटो चांगला शिजला पाहिजे. जर टोमॅटो कच्चा राहिला तर भाजी चांगली होणार नाही, त्यामुळे टोमॅटो चांगला शिजवून घ्यायचा. तर टोमॅटो लवकर शिजण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं. मगाशी मी मिक्सरला मीठ लावलेलं नव्हतं, तर आता मीठ घातलं की छान असं शिजवून घ्यायचं आहे टोमॅटो. तर इथे बघा मी छान शिजवून घेते. एक 2 ते 3 मिनिटानंतर कुकरचं झाकण याच्यावरती ठेवायचं आहे. आपल्याला कुकर बंद करायचं नाही आहे, फक्त झाकण ठेवायचं आणि शिजवून घ्यायचं. तर एक 5 ते 7 मिनिटानंतर बघा मस्त तेल सुटलेलं आहे. छान टोमॅटो, कांदा, सगळे मसाले जे आहेत ते व्यवस्थित छान शिजलेले आहेत आणि त्याचबरोबर चटणी मीठसुद्धा छान असं त्यामध्ये एकजीव झालेलं आहे. असं जोपर्यंत तेल छान सुटत नाही तोपर्यंत कांदा टोमॅटो चांगला शिजवून घ्यायचा. आता हे छान शिजलेलं आहे. आता यामध्ये फ्राय केलेले बटाटे घालायचे आहेत, जे 60 ते 70% फ्राय करून घेतले होते. आता यामध्ये घातल्यावर छान परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं. आता याला कुकरला पण शिट्या करणार आहोत, त्यामुळे मी इथे अर्धी वाटी गरम पाणी घातलेलं आहे, कोमट पाणी. आता कुकर लावायचं झाकण आणि 2 शिट्या करून घ्यायचं आहे. तर 2 शिट्या मी केलेल्या आहेत. कुकर थंड झालेला आहे. आता आपण बघूयात. वाह, किती मस्त झालेला आहे. छान तर्री देखील आलेली आहे आणि खूप सुंदर दिसत आहे आणि वास घमघमाट खूप सुटलेला आहे. तर आता वरून मस्त बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त असा हा आपला अम्रीतसरी दम आलू खाण्यासाठी तयार झालेला आहे. किती सुंदर दिसत आहे बघा. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, नानबरोबर किंवा रोटीसोबत किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. खूपच म्हणजे खूपच मस्त अशी लागते. तर बघा किती छान टेक्स्चर आहे. चला तर आता आपण डबा भरूया. अम्रीतसरी दम आलू खाण्यासाठी तयार झालेला आहे. गरमागरम किती टेक्स्चर छान दिसत आहे आणि जितकं छान दिसत आहे तितकंच चवीला खूप भन्नाट असं आहे. त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर मस्त अशी ही भाजी, त्याचसोबत मी इथे चपाती दिलेली आहे. मधल्या सुट्टीतला आपला डबा तयार झालेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचे काही सजेशन असतील तर ते देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. शिवाय तुम्हाला एखादी रेसिपी जाणून घ्यायची असेल तर ती देखील मला कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी रहा.